वाहतूक पोलिसांवर हात उगारला तर काय अवस्था होते हे न से। या दृश्यातनं तुम्ही आता बघितलं असेल ट्रॅफिक पोलिसावर हल्ला करणारा दगड मारून या पोलिसाला जखमी करणारा हाच तो आदिनाथ उर्फ बबलू भागवत मासाळ वाहतूक पोलिसासोबत हुज्जत घालणारा अरेरावीची भाषा करणारा हाच तो आरोपी आहे जो आज गुडघ्यावर आलाय वाहतूक पोलिसाला मारणाऱ्या या आरोपीची भेकराई नगर इथून धिंड काढण्यात आली आहे ही घटना घडली आहे पुण्यातल्या फुरसुंगी परिसरातल्या भेकराई नगर इथे फोनवर बोलत दुचाकी चालवणाऱ्या व्यक्तीला रोखल्यानं वाहतूक पोलिसावरच हल्ला करण्यात आला होता आणि यामध्ये राजेश गणपत नाईक हे पोलीस हवालदार गंभीर जखमी झाले पोलीस हवालदार राजेश नाईक हे फुरसुंगी वाहतूक विभागात कर्तव्य असेल गुरुवारी संध्याकाळी ते भेकराई नगर चौकात वाहतूक नियमांचं कर्तव्य करत होते संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास या परिसरातनं एक व्यक्ती फोनवर बोलत दुचाकी चालवत होता नाईक यांनी त्याला गाडी चालवताना फोनवर बोलू नको असं सांगितलं मात्र याचा राग आल्यानं ना त्यांनी नाईक यांना शिवीगाळ करत त्यांच्याशी वाद घातला त्यानंतर रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला अचानक झालेल्या या हल्ल्यात राजेश नाईक हे गंभीर जखमी झाले त्यांना खासगी रुग्णालयात दाखलही करण्यात आलं आणि त्यावेळी अज्ञात दुचाकी चालकाच्या विरोधात पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला पोलिसांनी तत्काळ या आरोपीचा शोध घेतला आणि अखेर त्याला ताब्यातही घेतलं खर तर वारंवार वाहतूक पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे समाजात चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी पोलिसांनी आता कडक पावलं उचलली आहे ज्या रस्त्यावर त्यानं पोलिसांवर हल्ला केला होता त्याच रस्त्यावर या आरोपीची धिंड काढण्यात आली या दृश्यातनं तुम्ही बघू शकता पोलिसांवर हल्ला केला तर काय अवस्था होते अशी समाधत या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे वाहतूक अरेरावीची भाषा करत तो वादही घालत होता मात्र त्याच हे कृत्य त्याला चांगलंच महागात पडलं पोलिसावर हल्ला केल्यानं तो आज गुडघ्यावर आला आणि सर्वात देखत त्याची धिंडही निघाली